सध्या नवरात्र चालू आहे. खूप मोठ्या उत्साहाने आपलं नवरात्र उत्सव चालू आहे. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजनाचे खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसे करावे, कोणत्या वयोगटातील मुलींना आमंत्रित देऊन आपण त्यांचे पूजन करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. बघा, नवरात्रीमध्ये कन्यापूजनाचे खूप महत्त्व आहे. कुमारिका म्हणजे जेव्हा आपल्या घरामध्ये येतात तेव्हा ते साक्षात देवीचे रूप असतात असे म्हटलं जाते. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवस शुभ मानला जातो, पण नवरात्रीमध्ये जमेल त्या दिवशी आपण किंवा अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करणे सर्वात श्रेष्ठ ठरेल. बघा, आपल्याला जर नवरात्रीमध्ये रोज कोणीतरी एक एक मुलगी म्हणजे कुमारिका बोलवून आपण त्यांना पूजा करतो. पण आपण बघा, सरच तुम्ही अष्टमीच्या दिवशी जर केला तर खरंच ते खूप शुभ मानलं जातं. बघा, आपण त्यांच्या कोणत्या कोणत्या वयोगटामधील आपल्याला मुली बोलवायच्या आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, कन्यापूजनासाठी बघा 2 ते 10 वर्षांखालच्या मुलींना आपल्याला पूजाला करण्याची परंपरा आहे. बरेच वर्षानुवर्ष आपण हे कन्यापूजन करत असतो. बघा, प्रत्येक वयोगटातील मुलींचे जी काही आपण पूजा करतो. बघा, आता तुमच्याकडे 2 वर्षाची मुलगी असेल किंवा 6 वर्षाची, 5 वर्षाची, 7 वर्षाची जरी असेल, तुम्हाला जी काही कन्या जरी भेटत असेल तर त्यांना आमंत्रित नक्की नवरात्रीमध्ये करा. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करण्याला खरंच खूप महत्त्व आहे. तर आपण बघा कोणत्या वयोगटातील मुलींना कोणत्या आपल्याला त्यांच्या पूजनाने आपल्याला लाभ मिळतो तर ते आत्ता बघूया. तर बघा, आपण 2 वर्षाची कन्या जर कुमारिकाला जर आपण त्यांना पूजा केली तर आपण त्या पूजनाने आपल्याला दारिद्र्य दूर होतं. तर 3 वर्षाची कन्या जर भेटली तर आपल्याला त्रिमूर्ती असून हिच्या पूजनाने सुख समृद्धी नांदते. जर ती मुलगी 4 वर्षाची कल्याणीचे पूजा केल्याचे घरात कल्याण होतं. तर 4 वर्षाच्या मुलीचं जर आपण केली पूजा तर आपल्याला कल्याण होतं. तर बघा, 5 वर्षाची कन्या असेल तर त्या रोहिणी रूपाचं पूजल्याचे आजारापासून मुक्ती मिळते. आणि 6 वर्षाची कन्या कालिका रूपात असून हिची पूजा केल्याने राजयोग प्राप्ती होते. तर बघा, 7 वर्षाची कन्या चंडिका रूपात असून ऐश्वर्य प्रदान करणारी असते. शांभवी रूपात 8 वर्षाची कन्येची पूजा केल्यास विजय प्राप्त होतो. आणि 9 वर्षाच्या कन्या दुर्गा देवीचे रूप असून शत्रूंचा नाश करते. आणि सुभद्रा रूपात तर 10 वर्षाची कन्या पूजल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला या वयोगटातील जी काही तुम्हाला मुलगी भेटेल, म्हणजे 1 भेटेल किंवा 7 भेटेल, 5 भेटेल, तर 9 भेटेल, तर त्यापैकी आपल्याला मुलींना आमंत्रित करून त्यांची छान पूजा करायची आहे. बघा, आपल्याला कुमारिका घरी आल्यावर त्यांचा देवीचा रूप मानून त्यांचे मनोभावे स्वागत करायचे आहेत. पाय धुवून त्यावर कुंकू लावायचे आहेत, स्वच्छ आसनावर बसवायचे आहेत. बघा, आपल्याला त्यांचे पाय स्वच्छ धुवून आपण त्यांच्यावर पायावर ते हळदी कुंकू व्हायचं आहे. कपाळावर कुंकू लावून त्यांच्या आवडीप्रमाणे गोडधोडाचे जेवण करावायचे आहेत किंवा प्रसाद म्हणून तुम्ही खीर, पुरी, शिरा असे नैवेद्य दाखवायचे आहेत. बघा, कोणी कोणी चणा आणि खीर, पुरी आणि चण्याची भाजी म्हणजे चण्याची भाजी तरी तुम्ही नक्कीच करू शकता. तुमच्या यथाशक्ती जी काही तुमची इच्छा असेल तर तुम्ही खीर, पुरी काहीही तुम्ही करू शकतात किंवा गोड दूधही तुम्ही देऊ शकता, कारण ते देवीलाही प्रिय असतं. तर यथाशक्ती कुमारिकांना गजरा म्हणून भेटवस्तू द्यायचे आहेत. बघा, भेटवस्तूमध्ये 5 वस्तूंचा समावेश असावा. तर ते भेटवस्तूमध्ये आपण मुलींना काय आवडतं तर त्यांना बघा तुम्ही मेकअपचं सामानही देऊ शकतो, म्हणजे जसं की टिकली, पावडर, रुमाल. आता वस्त्र म्हणून आपण रुमाल नक्कीच द्यायचा आहे आणि आपल्याला जे चुनरी आहे तर ते नक्कीच द्यायचं आहे. त्या वस्तूमध्ये गजरा देऊ शकतात किंवा तिच्या टिकलीचं पॉकेट किंवा आपण कोणतेही ते जे आवश्यक वस्तू असते छोट्या मुलींसाठी तर ते आपण त्यामध्ये समावेश करून या वस्तू नक्कीच द्यायच्या आहेत. बघा, तुम्हाला जर एखादी मुलगी जरी भेटली तरी तुम्ही त्याची मुलीचे आपण येऊन पूजन करायचे आहे, तिला छान भेटवस्तू द्यायचं आहे, तिला छान प्रसाद म्हणून आपण जेवण खाऊ घालायचं आहे. बघा, तर तुमच्या घरामध्ये जर तुमचीच मुलगी असेल तर तिचीही तुम्हाला पूजा करायची आहे. त्यासोबत तुम्हाला जर तुम्हाला मिळत जर नसेल तर तुम्ही कुठेही आपल्या मंदिरामध्ये कन्यापूजनचा कार्यक्रम असतो तर तिथे तुम्ही जाऊन तिथेही पूजा करू शकता. मंदिरामध्ये किंवा आपल्या कुठे आजूबाजूला असेल तर तिथेही तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर तुम्हाला बघा, आपल्याला एक जरी कन्या भेटली नवरात्रीमध्ये तर तिचं नक्कीच कन्यापूजन करायचं आहे. तर कन्यापूजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे कन्यापूजन करणं म्हणजे आपल्याला खरंच सुख समृद्धी घरामध्ये राहते. आणि जे आपले 2 ते 10 वर्षाखालची जी कन्या असते तर ते देवीचं रूप असतं. तर तुम्हाला देवीच्या स्वरूपात आपल्याला देवीची पूजा करण्याचा लाभ मिळतो आणि खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि खूप पारंपरिक पद्धतीने आपण म्हणजे प्रत्येक वर्षी आपण नवरात्रीमध्ये कन्यापूजन करत असतो. तर कन्यापूजन केल्याने खरंच खरंच घरामध्ये सुख समृद्धी खरंच राहत असते. त्यामुळे बघा, आता आपल्याला की कोणत्या कन्यापूजन म्हणजे कोणत्या वर्षाच्या मुलीची पूजनाने आपल्याला काय फायदा मिळतो, तर बघा, एका कुमारिकेचे पूजन केल्यास ऐश्वर प्राप्त होते, तसेच 2 कुमारिकेचे पूजन केल्यास मोक्ष प्राप्ती होते आणि 3 कुमारिकेचे पूजल्यास अर्थ, धर्म आणि काम प्राप्ती होते. तर राज्यपद प्राप्तीसाठी 4 कुमारिकेची पूजा केली जाते. तर विद्याप्राप्तीसाठी 5, तर अष्टक म्हणजे 6 वर्षाची असेल तर कर्मसिद्धीसाठी 6 कुमारिकेची पूजा केली जाते. तर 7 कुमारिकेचे पूजल्याने राज्यप्राप्ती होते. तर संपत्ती प्राप्तीसाठी सुद्धा 8 कुमारिका पूजल्या जातात आणि 9 कुमारिका जर पूजल्या तर तुम्ही पृथ्वीचे राज्य मिळवते. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक मुलीचे म्हणजे तुमच्या 2, 4, 5, 7 किंवा 9 जर मिळालं तर अत्यंत खूप चांगलं, म्हणजे नवदुर्गेचं तुमचं दर्शन होईल जर तुम्हाला 9 मुली भेटल्या तर. तर 9 मुलींना जर शक्य तुम्हाला भेटलं तर अतिउत्तम, जर नाही भेटलं तर एक तरी मुलींची कन्यापूजन नक्कीच करायचं आहे नवरात्रीमध्ये. तर तुम्ही नवरात्रीमध्ये एक कन्यापूजन करणे खरंच खूप छान आणि त्यांना भेटवस्तू नक्कीच द्यायच्या आहेत. छान छान वस्तू त्यांना जी काही आवडते तर त्याच वस्तू द्यायच्या, त्यांच्या आवडीचा पदार्थ बनवून त्यांना खाऊ घालायचा आहे. तर शक्यतो तुम्ही खीर जरी बनवले तरी चालतं. तर या आई भगवतीचा आशीर्वाद आपल्या घरात अपार कुटुंबात राहते आणि आपली जी काही वास्तुस्थिती ते आपल्या प्रवेश करतात मुली म्हणजे आपल्या घरामध्ये प्रवेश करतात तर तीही आपली वास्तुस्थितीसुद्धा चांगली राहते. म्हणजे घरामध्ये खूप छान उन्नती होते आणि प्रगती होते, कल्याण मिळतं, आपल्या सगळ्या कुटुंबासाठी खूप चांगलं असतं. कन्या म्हणजेच एक लक्ष्मी स्वरूपात आपल्या घरामध्ये येत असते, तिचा मान सन्मान करायचा असतो. मान सन्मान करून तिला चांगल्या वस्तू भेटवस्तू द्यायच्या असतात. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे याचा मी सविस्तर तुम्हाला माहितीच दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला नवीन असेल तर नक्कीच चॅनलला लाईक मात्र नक्कीच करा. तर अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.